तुम्ही मनोहर जोशीला संपवलीत, तुम्ही गजानन कीर्तिकांना संपवलीत, तुम्ही ढाक्याला संपवलीत, तुम्ही दिवाकर रावतेला संपवलीत, तुम्ही ramdas kadamला संपवलीत, तुम्ही Eknath Shinde च्या पाठीमागे पडलात. अरे नेमकं तुम्हाला हवं होतं काय? ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांना 50-50 वर्ष साथ दिली त्या नेत्यांना संपवायचा विडा समूह उचललात बाळासाहेब गेल्यानंतर. आज या शिवाजी पार्कमध्ये मेळावा चालू आहे. शिंदे साहेब, जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत शिवाजी पार्कच्या सभेमध्ये रामदासांची भाषणं होत होती. ज्या वर्षी बाळासाहेब गेले त्या वर्षापासून शिवाजी पार्कचं माझं भाषण बंद झालं. काय बाबांनो, काय झालं? गुलाब पाटलांना टाळ्या मिळतात भाषणाला, त्याला भाषण देऊ नका. रामदासांना टाळ्या मिळतात, त्याला भाषण देऊ नका. अरे तुम्हाला भीती कसली वाटते? तुम्हाला भीती कशी वाटते? म्हणजे सांगतोय आज तुम्हाला, आपल्याला मी मुंबईतल्या सगळ्या शिवसैनिकांना हात जोडून सांगतोय, उद्याची लढाई ही मराठी माणसाच्या अस्मितेची आहे. उद्याची लढाई.